मंडळी रामकृष्ण हरी. आज आपण एक गणपती बाप्पाचे गीत नोटेशनसाठी घेतलेलं आहे काळी 2मध्ये. पाहूया नोटेशन. सुरुवातीच्या अस्थायीच्या किंवा ध्रुपदाच्या दोन ओळी आहेत, त्याचं नोटेशन पाहूया. ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत, गगरे रे गरे सासा, प प प ध सा सा रे गरे. आता ही ध्रुपदाची ओळ पुढची. आले आली गणेशाची स्वारी, सारे ग प प प ध सा ध प, कशी थाटात माटात, गगरे रे गरे सा सा. प्रत्येक अंतरानंतर ही ओळ म्हणायची आहे. आली गणेशाची स्वारी, कशी थाटात माटात, ढोल ताशाच्या गजरात, आले वाजत गाजत, गगरे रे गरे सा सा, प प प प प प प ध सा सा रे गरे, सा रे ग प प प ध सा ध प, ग ग रे रे ग रे सा सा. आता अंतर पहा. सण 11 दिवसाचा आला गणेश चतुर्थीचा, प प प प प प प ध प प प प प प म प ध प म ग. या नोटेशनला दोन ओळी म्हणायचे. सण 11 दिवसाचा आला गणेश चतुर्थीचा, घरी आला हो आमोचा गणपती मानाचा. आता पहिल्या ओळीप्रमाणे तिसरी ओळ म्हणून ध्रुपद लिहायचं आहे. काढली रांगोळी साऱ्या घरी, गगरे रे गरे सासा, काढली रांगोळी साऱ्या घरी, सडा टाकून दारात, सा प प प प प ध सा सा रे गरे. आणि पुढे ध्रुपदाची ओळ. आले गणेशाची स्वारी, कशी थाटात माटात, सारे ग प प प ध सा ध प, ग ग रे रे ग रे सा सा. पुढे जे एक अंतर आहे आणखी एक, तोही असंच म्हणायचा आहे. छान नोटेशन आहे, जरूर प्रयत्न करा. धन्यवाद.